नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीचा आणि उद्याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की उद्याच्या दरम्यान राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये जे आपला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, त्या व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर तुम्हाला कमी झालेला या ठिकाणी पाहायला मिळत असेल, कारण की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला आजपासून कमी झालेला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कारण की राज्यामध्ये उद्यासुद्धा जे आपल्याला काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कारण तर उद्याच्या दरम्यान आणि आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आपला काही जिल्ह्यामध्ये थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आज रात्रीच्याला जे आपला फक्त सोलापूरचा जो भाग आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे सोलापूर तसेच जे आहे पंढरपूर, इंदी आणि जे आहे जत, विजयपूर आणि हा जो परिसर आहे कुलबर, आप आफ्रा या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि इतर भागामध्ये जसं की मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पुणे, मुंबई, कोकणपट्टी या सर्व मा भागामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त सोलापूरचा भाग सोडून इतर कुठे सगळीकडे जे हवामान आता आज रात्री दरम्यान कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे एकोणीस जुलै. तर उद्या सकाळच्या दरम्यान जे आपला कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे या भागामध्ये जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. ढगाळ वातावरण राहील आणि इतर भागामध्ये जे आपला हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल इतर जिल्ह्यामध्ये. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्या दुपारनंतर म्हणजे उद्या दुपारनंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा वातावरणामध्ये बदल होऊन पावसासाठी पोषक वातावरण या ठिकाणी तयार होईल. दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये सगळीकडे आपलं जे आहे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि दुपारच्या नंतर जे आहे दुपारी दोनच्या नंतर जे आहे राज्यामध्ये काही भागामध्ये पावसाची या ठिकाणी हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपल्याला जे उद्या आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर त्यामध्ये जे आपला उत्तर महाराष्ट्रातील मुंबई तसेच जे आहे पुणे, अहिल्यानगर, बीड जिल्हा, जामखेड, करमाळा, बार्शी, दौंड, इंदापूर, बारामती, पुणे, खेड, जुन्नर या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची सरी कुठेतरी पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो बीड जिल्हा, माजलगाव, गेवराई, अंबाजोगाई, लातूर हा जो परिसर आहे या भागामध्ये सुद्धा जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्या काही काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. मराठवाड्यामध्ये सुद्धा तसेच राहणार आहे. मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे खानदेशमधील जळगाव, मालेगाव, नंदुरबार, धुळे, बरोडा हा जो परिसर आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपला सगळीकडे जे आपला दुपारनंतर फक्त ढगा ढगाळ वातावरण राहील आणि पडलं तर कुठेतरी आपल्याला थोडंफार हलकं तरी रिमझिम पाऊस पडणार आहे. राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाचा जोर आपल्याला जास्त कुठेही पाहायला मिळणार नाही, कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो आजसुद्धा जे आहे राज्यातील पावसाचा जोर कमी झालेला तुम्हाला पाहायला मिळाला असेल आणि उद्याच्याला सुद्धा जे आहे आजपेक्षा उद्याच्या दरम्यान राज्याचं पाऊ राज्याचं वातावरण जे आहे तुम्हाला उद्याच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील. दुपारनंतर थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस कुठेतरी पडला तर पाहायला मिळेल, नाही तर का पडणार बी नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आता राज्यामध्ये पावसाचा जोर आता कधी वाढणार हा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांना पडला असेल, कारण की बऱ्याचशा भागामध्ये अजूनही पाऊस झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर एकवीस तारखेपासून राज्यामध्ये पावसाचा जोर जास्त या ठिकाणी वाढणार आहे. एकवीस म्हणजे पुढील दोन दिवस जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील, म्हणजे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस कुठेतरी पडेल. परंतु एकवीस तारखेपासून जे आहे राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर आपला वाढला पा या ठिकाणी जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे एकवीस ते तीस तारखेच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला हवामान हवामान अंदाज तो आमचा आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि तुम्हाला काही तुमच्या भागामधील हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा.